आई, मुंग डाळ हलवा बनव ना ग.
हो बाळा. ऐकलं का मंडळी, माझा मुलगा म्हणत आहे की त्याला मूगडाळ हलवा खायचा आहे. मूगडाळ हलवा म्हटलं की तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय की नाही? आपण जेव्हा कुठेही लग्नात जातो या कुठल्याही पार्टी फंक्शनला जातो, तिथे जर मूगडाळ हलवा असला तर आपण खातो तोही आवडीने. मूगडाळ हलवा हा सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे, पण जसा तो कोणत्या कार्यक्रमात बनतो तसा आपल्या घरी बनवला तर बनत नाही. तुम्हालाही जर लग्नात जसा मूगडाळ हलवा राहते तसा खायची इच्छा होत असेल तर हा व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्की बघा. पण रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. जवळपास एक महिना होत आला असेल मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही, त्यासाठी तर मी तुमची पहिल्यांदा माफी मागते. आणि आज आपण पुन्हा आपला नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. तर नवीन व्हिडिओ टाकत आहोत तर म्हटलं चला गोडधोड काही करूया, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचा हलवा. आता थंडी आहे आणि मूग डाळीचा गरम गरम हलवा खाण्यामध्ये मस्त मजा येते, हो की नाही? तर त्यासाठी मी काय केलं होतं, मुगाची डाळ घेतली होती, त्याला 3 ते 4 तास मस्त भिजवून घेतली. 3-4 तास भरपूर होतात. त्यानंतर मी त्याला मस्त मिक्सरमधून काढून घेतली आणि आता आपण त्याला भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी पहिली ट्रिक म्हणजे जे काही तुम्ही भांडं घेणार असाल ते एकदम जाड तळाचं असावं. आणि त्यानंतर जेव्हा आपण तूप घालतो, तूप घातल्यानंतर तूप जेव्हा गरम होतं तर गरम गरम याच्यातच आपण ती डाळ टाकू नये, नाहीतर गुठळ्या होतात. तर मी काय केलं आहे, थोडीशी गॅस बंद केली आणि नंतर त्यामध्ये जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते घातलं आणि त्याला मस्त भाजून घेत आहोत. पहिले मी यामध्ये जे तूप घातलं होतं त्यानंतर 3-4 मिनिटांनंतर बघा ती डाळ कशी झालेली आहे. त्यानंतर मी यात पुन्हा 1 चमचा तूप घातला आहे आणि तूप चांगलं मिसळून याला मस्त भाजून घ्यायचं आहे. मूगडाळीचा हलवा हा थोडासा वेळखाऊ असतो, पण तो खायला तेवढाच चविष्ट लागतो. आता बघा आपली डाळ कशी दिसत आहे. आधी थोडी सैलसर होती, आता बघा आपला हा मूगडाळीचा हलवा अतिशय रवाळ आणि मस्त लागणार आहे बरं का. आता मी पुन्हा त्यात 1 चमचा तूप घातलेला आहे आणि त्याला असं मिक्स करत राहायचं, म्हणजे ते खालून लागणार नाही आणि आपली डाळही व्यवस्थित भाजल्या जाईल. बघा, आणि आता मी काय केलेलं आहे, 1 चमचा तूप पुन्हा घातलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा रवा. आता रवा टाकल्यानंतर पुन्हा आपण याला भाजून घेऊया.
अगदी या प्रकारे. बघा, आताच तुम्हाला दिसत असेल की डाळीचा रंग किती छान आलेला आहे आणि किती रवाळ वाटत आहे ते बघा. म्हणजे खाताना एवढं छान वाटेल ना हा हलवा की जसा तुम्ही लग्नात खाता ना अगदी तसा. आता जवळपास आपल्या डाळीचं तूप हे थोडं थोडं सुटत आहे आणि डाळही जवळपास शिजतच आलेली आहे. कमीत कमी 10 ते 12 मिनिट मी या डाळीला भाजून घेतलेलं आहे, तेही मंद आचेवर किंवा त्यापेक्षा 2-3 मिनिट एक्स्ट्रा पण लागू शकतात. आणि त्यानंतर मी यामध्ये टाकलेली आहे साखर. तुम्ही जर साखर घालताना पिठी साखर घातली तर आपला हलवा हा अतिशय छान लागतो. साखर घातल्यानंतरही आपण याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली डाळ बघा किती छान प्रकारे भाजली गेलेली आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, पुन्हा घातलेलं आहे त्यामध्ये तूप. डाळ थोडीशी साईडला करून घ्यायची आणि मधामध्ये तूप घातलेलं आहे आणि त्यातच मी टाकणार आहे आता ड्रायफ्रूट्स जे माझ्याकडे आहेत ते, किंवा या व्यतिरिक्त तुम्ही असंही करू शकता की ड्रायफ्रूट्स वेगळे तळून यामध्ये घालू शकता. पण आपला हलव्याचा कलर बघा किती छान दिसत आहे. तुम्हालाही वाटत असेल बघितल्याबरोबर खाव की काय, पण अजून आपला हलवा तयार व्हायचा आहे. आणि यामध्ये मी घातलेला आहे 2 चमचे दूध, ते गरम केलेलं, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगदी या प्रकारे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दूध घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. आणि दूध घातल्यानंतर 3 ते 4 मिनिटांनंतर बघा आपला हलवा किती छान तयार झालेला आहे. दुधाऐवजी जर तुम्ही पाणी घातलं तरीही चालतं. आणि आता आपला हलवा झालेला आहे तयार. आता आपण सर्व करूया. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरायचं नाही. आणि हो, मी पुन्हा येईन म्हणत मी तर आली आहे व्हिडिओ टाकायला, तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला विसरायचं नाही. आणि भूक लागली असेल तर हा हलवा घ्या खाऊन. धन्यवाद.